ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला.
मनीषा चव्हाण.
हो, आवाजावरनं ओळखून येतं ना ताई. नाव सांगायची गरज नाही.
आता हो हो आता जस्टचा अनुभव एक पंधरा वीस मिनिटापूर्वीचा सांगायचंय.
हां, बोला, बोला ताई.
म्हणजे आज खरं अ, महाराजांनी खूप ठिकाणी वाचवतात ना, वाचवलं बघा.
हां. हां, हां.
काय झालं, मी भाजी घेऊन येत होते आणि स्कूटीवरती ना जवळजवळ वीस किलोची पिशवी होती भाजीची, एक पुढे ठेवली होती आणि एक पाठीमागं बांधली होती मी पिशवी.
हां, हां, हां. हां. बरं, बरं. हां.
आणि जवळजवळ वीस किलोच्या आसपास पिशवी होती आणि ती मागं निसटून पडलेलीच मला माहित नाही, गाडीला अडकली खाली, स्कूटी चाकाजवळ येऊन आ- थांबली होती.
हं. अय्या!
हो, आणि मला माहितच नाही, एवढी मोठी निसटलेली कळायला पाहिजे ना.
हो.
मला माहीतच नाहीये. आणि काय झालं, मी एका बाजूला अशी गाडी खेचायला लागली, पण मला काही कळेनाच खेचती का.
हं. हां. हां.
तर मागं म्हटलं बाई लांबच्या रूटला असेल तर गाडी वाऱ्याने खेचती म्हणलं असं, पण ही काय म्हणलं वारं नाही काही नाही, स्लो चालली आणि रोडवरती म्हणलं कसं खेचती काय माहिती.
हां. हां.
म्हणून म्हणलं पुढे जाऊन आता कुठेतरी बाजूला थांबावं, खेचती कसं काय काय माहिती.
हां. हां. हां, हां, हां.
आणि जवळजवळ दोनशे मीटरच्या आसपास आले मी तिथून असं पुढं गाडी खेचत खेचत, म्हणजे अशी गाडी फक्त तिरकी जात होती, काय होत नव्हतं मला.
बापरे! अच्छा, अच्छा. हां, हां.
फक्त मी म्हणलं असं ओढतीये का गाडी, असं चालू गाडी फक्त एका बाजूला.
हां, हां. होतं ना ते चालवताना एक साइडला.
हा, ती ओझं होतं नाही का बाजूला,
हो, हो. बरोबर.
पिशवी निसटल्यामुळे खाली चाकाजवळ येऊन थांबलेली.
बरोबर, बरोबर.
म्हणलं बाई गाडी का ओढती काय ओढती असं कळेना मला.
अय्या!
आणि नंतर काय झालं, मागून माझी एक गाडी मोठी चारचाकी, ती फास्ट होती म्हणून म्हणलं आपण थोडीशी साईड द्यावं त्यांना, पण माझी गाडी त्यांच्या पुढे फास्ट गेली आणि रोड सोडून कडेला जाऊन स्टॉप झाली, एका बाजूला थांबली.
हां. हं. हां, हां. बापरे!
रोड सोडून काही मला माहितच नाही कशी रोड सोडून चढावरती जाऊन कडेला एका गाड्याच्या जागेवरती ब्रेक लावून आपोआपच थांबली गेली.
बघा. हां. बापरे! बघा ताई, हे असं सेवेचं फळ कुठेतरी मिळत राहतं ताई.
आणि हे काय माझ्या डोक्यातून मुंग्या यायला लागल्या, अहो, मलाच कळलं नाही गाडी कशी थांबली. आणि रस्ता सोडून चढावरती जाऊन एका दुकानच्या दारात आपोआपच थांबली, तिथं कट्ट्याच्या जवळ थांबली, कट्ट्याला धडकली नाही का नाही, अगदी कट्ट्याच्या जवळ जाऊन थांबली गाडी.
बापरे! बापरे!
आणि मी विचार करायला लागले,
हां, पण आता बघा ताई, हे सेवा करता म्हणून तर चांगलं आहेच. पण ताई तुम्ही हेल्मेट वगैरे वापरता ना?
अहो नाही, गावातल्या गावात तर आहे ना.
असं थोडी आहे ताई. अहो गावातल्या गावात आहे म्हणून काय तो रस्ताच आहे शेवटी.
नाही, हो की रस्ता तर आहेच की, पण असं एवढं काही मला वाटलं नाही.
पण नाही ताई.
आणि जेव्हा मला असं वाटलं की गाडी पण कट्ट्याला कशी येऊन थांबली, म्हणलं आपोआपच ब्रेक लागला, कशी थांबली काय कळे ना.
हां, हां.
मग मी विचार करायला लागले आणि गाडीवरून खाली उतरले, बघते तर पिशवी खाली निसटलेली आहे.
हां. हां. बापरे!
मला उतरल्यानंतर कळले की पिशवी खाली आपली येऊन थांबलीये.
खरंच. हां.
तेव्हा मला म्हणलं बाई महाराजांनीच ही गाडी स्टॉप केली, इथं येऊन एका कडेच्या रोडला घेतली, थांबवली.
खरंच, खरंच. अगदी, अगदी.
खरंच. खूप छान ताई.
उतरल्यानंतर जेव्हा मला कळलं की ग
तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला स्वामी देतायत ताई. अजून तुमच्या मुलीसाठी नक्की मोठं फळ देतील स्वामी बघा ताई.
नाही नाही आता ना अजितदादांना मी फोन केला होता बघा.
हां, हां.
तर मी त्यांना त्यांना पण आता फोन करून सांगत असते ना माझं असं थोडस काय असल्या स्वप्न वगैरे पडलं तर.
हो, हो.
मला परवा गुरुवारी सकाळी ना स्वप्न पडलं.
हं. हां, हां.
आज झरा काढायला लागली होती मी कुठेतरी, माझी मुलं आणि मी झरा काढत होते. तर मुलांना म्हणलं इथं नको झरा काढाय, शेजारी काढा म्हणलं त्याच्या.
हां.
आणि शेजारी असे दोन हात ओढले तोपर्यंत पाणी खळखळ खळखळ त्याच्यातून बाहेर आलं.
हं. म्हणजे झरा म्हणजे?
झरा नाही का पाण्याचा,
हां.
हा ते स्वप्नामध्ये झऱ्यातून पाणीच व्हायला लागलं
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
स्वप्नामध्ये ना, असं झरा उकरायला लागलो आम्ही ना, तर पाणी लागलं त्याला, तर पाणी लागलं तसं पाणी जसं लागलं तसं घंटी वाजायला लागली.
बरोबर, बरोबर. हं.
म्हणजे मी दत्तांची आरती सुरू झाली म्हणून मी दत्ताच्या मंदिरात गेले आरतीला ताई.
अच्छा, अच्छा. हं. हां, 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 हां.
मग दादांना फोन केला, म्हणजे मला असं स्वप्न पडलं की आरतीला तिथं झरा मी काढायला लागले, दत्तांच्या आरती सुरू झाली, घंटी वाजायला लागली म्हणलं.
<chuckles> हं.
मी गेले तर ते म्हणले ताई आता पाणी स्वप्नात आलं आणि दत्त महाराज दिसले, म्हणजे खूप मोठं काहीतरी होणार आहे तुम्हाला,
हं, हं. खरंय, खरंय. चांगलंच होणार आहे ताई. आणि चांगलं असतं हां.
खूप मोठा अनुभव.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.